पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं.
आज या ठिकाणी घाटणे बॅरेजचं दरवाजे लावलेले आपल्या सगळ्यांना दिसत असतील. हे दरवाजे लावल्यामुळं मलिकपेठ, घाटणे, नरखेड, देगाव, मनगोळी, भैरववाडी, वाळूज, एकुरके, डिकसळ, मसले चौधरी, हिंगणी, भोयरे या सगळ्या परिसरातल्या शेतकऱ्यांचं सगळं आयुष्य या बंधाऱ्यावर अवलंबून आहे. हे घाटणे बॅरेजची दारं लावलेली आहेत, ते दारं लावलेली आहेत म्हणून आज या ठिकाणी एवढा पाण्याचा साठा दिसतोय. आम्ही सगळ्यांनी मिळून अजितदादांना विनंती केली की हे 7 मीटरनं दरवाजे लावा आणि त्यांनी सूचना केली म्हणून या ठिकाणी एवढं मोठं पाणी आज एवढ्या कडक उन्हाळ्यामध्ये दिसतंय. परंतु नरखेड भागाचा द्वेष करणाऱ्या मोहोळ भागातल्या लोकांना, नेत्यांना हे बघवत नाही. त्यांनी हे मोहोळ शहराला पाण्याच्या नावाखाली हे दरवाजे उघडून पाणी सोडून देण्याचा कट केलेला आहे. मोहोळ शहराला पाणी द्यायला आमचा अजिबात विरोध नाही, परंतु हे पाणी मोहोळ शहरापर्यंत पोहोचू शकत नाही. गेल्या वर्षी हा प्रयोग झाला होता, गेल्या वर्षी हे पाणी पोचलं नव्हतं. मी अधिकाऱ्यांना सांगितलं की जर हे पाणी सोडल्यामुळं किमान एक महिना जरी मोहोळ शहराला पाणी मिळणार असेल तर बिनधास्त आम्ही ते द्यायला तयार आहे. माणुसकीच्या नात्यानं पिण्याचं पाणी महत्वाचं आम्हाला पण कळतंय, परंतु मोहोळ शहराला पिण्याचं पाणी देण्याच्या नावाखाली या भागातल्या लोकांचे संसार उद्ध्वस्त करण्याचा कट आहे हा. आणि तो कट कुणी केलाय याचा पुरावा सुद्धा माझ्याकडे, रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे. ज्या वेळेला मी संबंधित अधिकाऱ्याला विचारलं त्यावेळेला त्यांनी सांगितलं की तुमच्या लोकप्रतिनिधींनी कालवा समितीच्या बैठकीत सांगितलंय. कालवा सल्लागार समितीच्या बैठकीत ज्या वेळेला विषय निघाला की मोहोळ शहराला पिण्याच्या पाण्याची अडचण आहे, त्यावेळेला इथल्या लोकप्रतिनिधींनी असं सांगितलं की घाटणे बॅरेज भरलेला आहे, त्याचे दारं उघडा आणि पाणी सोडा. त्यांनी हा विचार केला नाही की या सगळ्या भागातल्या लोकांच्या शेतीचं काय होईल, इथल्या लोकांच्या पिण्याच्या पाण्याचं काय होईल, इथल्या जनावराला पाण्याचं काय होईल. ज्यांनी आज या ठिकाणी बागायती शेती केलेल्या आहेत ह्या पाण्याच्या जीवावर त्यांचे संसार उद्ध्वस्त होतील याचा विचार आमच्या लोकप्रतिनिधींनी केलेला नाही. आणि त्यामुळं प्रशासनाला मी इशारा दिला होता की जर घाटणे बॅरेजची दारं उघडली तर या बॅरेजमध्ये जाऊन जलसमाधी आंदोलन करू. तो इशारा देण्याच्या करता इथं प्रत्यक्ष पाण्यामध्ये या ठिकाणी घाटणे बॅरेजच्या पाण्यामध्ये आम्ही सगळे शेतकरी या ठिकाणी आलेलो आहोत.
माझी प्रशासनाला अजून सुद्धा विनंती आहे की मोहोळ शहराला पाणी द्या, जरूर पाणी द्या. 5 किलोमीटर फक्त या ठिकाणावरून कोळेगावचा बंधारा आणि तिथली विहीर आहे. तुम्ही ताबडतोब टेम्पररी पाईपलाईन करा. 2 ते 3 दिवसात पाईपलाईन होऊ शकते. 15 HPच्या 4-4 मोटरा लावा, 10-10 इंचीच्या 4-4 पाईपलाईन करा, मोहोळ शहराला पाणी द्या. परंतु दारं उघडून पाणी सोडून दिल्यानंतर ते पाणी वाया जाणार आहे. आणि हे गेल्या वर्षी अनुभवाला आलेलं आहे. गेल्या वर्षी असंच पाणी सोडून दिलं, मोहोळ शहराला 4 दिवस सुद्धा पाणी पुरलं नाही. पण आता जर हे दरवाजे असेच बंद ठेवले, किमान 2 महिने हे आम्हालाही पाणी पुरेल आणि मोहोळ शहरालाही पाणी मिळेल.
ते बरोबर आहे सगळं.
त्यामुळं माझी हात जोडून सन्माननीय जिल्हाधिकारी महोदय, सन्माननीय मोहोळचे लोकप्रतिनिधी आमदार, मोहोळ नगरपालिकेचे सीओ, मोहोळ नगरपालिकेच्या मध्ये आंदोलन करणारे माझेच बांधव जे आहेत त्यांना सुद्धा हात जोडून विनंती आहे, बाबानो, जसं मोहोळ शहरातल्या नागरिकांना पिण्याच्या पाण्याची गरज आहे, मी स्वतः मोहोळ शहरातच राहतो, माझं घर सुद्धा मोहोळ शहरातच आहे, मला सुद्धा तिथं जर शहरात पाणी असेल तर मला देखील प्यायला मोहोळ शहरातच मिळणार आहे.
पाईपलाईन करून गपकी बाहेर. हो, तिथं आपलं आहे का तिथं गेले.
मी नरखेडमध्ये राहत नाही, मोहोळ शहरात राहतो. परंतु हे खेड्यापाड्यातले गोरगरीब लोक जे आहेत, आज ह्या पाण्यावर यांचं जीवन अवलंबून आहे. हे पाणी जर सोडून दिलं तर यांचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. कुणाचंही आयुष्य उद्ध्वस्त व्हावं असं आम्हाला वाटत नाही आणि मोहोळ शहराची जनता पिण्याच्या पाण्यापासून वंचित राहावी असंही आम्हाला वाटत नाही. फक्त एकच मार्ग आहे, 4 ते 5 दिवसामध्ये पाईपलाईन होऊ शकते. ती पाईपलाईन तुम्ही करा, पाहिजे तर सगळ्या या नरखेड भागात आम्ही वर्गणी काढू त्या पाईपलाईनसाठी. मोहोळ शहराला लागणाऱ्या पाण्याच्या करता आम्ही वर्गणी काढू. परंतु माझी विनंती अशी आहे की पाईपलाईनद्वारे तुम्ही पाणी घेऊन जावा. हे जर पाणी दरवाजे उघडून सोडून दिलं तर मोहोळपर्यंत ते पाणी पोहोचू शकणार नाही आणि फार फार तर पोहोचलं 5-10% पाणी पोहोचेल ना तुम्हाला आणि मला घाल कुत्र्याला अशी अवस्था होऊन जाईल. त्यामुळं सर्व नरखेड परिसरातल्या या घाटणे बॅरेजचे दरवाजे लावल्यामुळं त्याच्यावर अवलंबून असलेली या परिसरातली सर्व जनता आणि नागरिकांना माझं आवाहन आहे की हा जो जलसमाधी आंदोलनाचा निमित्त असेल किंवा उद्या धरणे आंदोलन असेल किंवा उद्या उपोषणाला बसायची वेळ आली तर या सगळ्या परिसरातल्या या नागरिकांना माझं आवाहन आहे की आपण स्वतःहून या आंदोलनामध्ये सहभागी झालं पाहिजे. आज एकदा पाणी या ठिकाणाहून सोडून दिलं तर दरवर्षी दर उन्हाळ्यात असंच पाणी आपण अडवलं जाईल आणि परत ते लोक सोडतील आणि आपल्याला उभी पिकं जळताना बघावं लागेल, माणसं पिण्याच्या पाण्यापासून वंचित राहताना बघावं लागेल आणि जनावरं पिण्याचं पाणी मिळालं नाही म्हणून तडपडून मरताना बघावं लागेल.
याच्याकरता या सगळ्या परिसरातल्या लोकांनी आपला या परिसराचा द्वेष करणाऱ्या लोकांच्या या कटकारस्थानाला बळी पडू देता कामा नये. याच्याकरता संघटित व्हा, सगळ्यांनी मिळून या आंदोलनामध्ये उतरा, अन्यथा याला उद्याच्याला कुणी तुम्हाला वाचवू शकणार नाही. उभ्या पिकांना जळताना तुम्हाला असं डोळ्यानं पाहावं लागेल. मला मान्य आहे की शेतीच्या पाण्यापेक्षा पिण्याच्या पाण्याला पहिलं प्राधान्य आहे, त्यामुळं मोहोळ शहराला ह्या घाटणे बॅरेजमधून पहिल्या प्राधान्यानं पाणी द्या, त्याला अजिबात विरोध नाही. फक्त पाईपलाईन करा, परमनंट पाईपलाईन म्हणत नाही. जशी शेती करता आम्ही 5-5 7-7 किलोमीटर पाईपलाईन केल्या.